भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म, चतुर्थ खंड, चतुर्थ खंड भाग पहिला, त्यामधील पाठ तिसरा. धर्माचे प्रयोजन आणि धम्माचे प्रयोजन. धर्माचे प्रयोजन काय, धम्माचे प्रयोजन काय? ती प्रयोजने एकच आहेत का भिन्न आहेत? या दोन प्रश्नाची उत्तरे बुद्धाच्या सुनक्खत आणि पोट्टपाद या ब्राह्मणाबरोबर झालेल्या संवादात आढळतात. या दोन प्रश्नाची उत्तरे बुद्धाच्या सुनक्खत आणि पोट्टपाद या ब्राह्मणांबरोबर झालेल्या संवादात आढळतात. एकदा भगवान मल्लाच्या अनुपीय ह्या नगरात राहत होते. त्या प्रसंगी एके दिवशी अगदी सकाळी चिवर धारण करून हातात भिक्षापात्र व दुसरे चिवर घेऊन त्यांनी भिक्षाटनासाठी नगरात प्रवेश केला. रस्त्यात त्यांना असे वाटले की भिक्षेसाठी इतक्या सकाळी जाणे योग्य नव्हे, म्हणून ते परिव्राजक भगवा यांच्या आश्रमात त्याला भेटण्यास गेले. भगवानांना पाहून भगवा उठला आणि अभिवादन करून म्हणाला, भगवान, या आसनावर बसावे. भगवान बसल्यावर भगवा एक लहान आसनावर बसला आणि भगवंतांना म्हणाला, काही दिवसापूर्वी सुनक्खत लिच्छवी मजकडे येऊन म्हणाला, मी अलीकडे तथागतांचे शिष्यत्व सोडले असून त्याचा शिष्य म्हणून त्याजकडे राहत नाही. सुनक्खताचे म्हणणे खरे आहे काय? भगवंतांनी उत्तर दिले, होय सुनक्खत, लिच्छवी जे म्हणतो ते खरे आहे. सुनक्खत मला ते म्हणाला. त्यानंतर मी त्याला विचारले, सुनक्खत, तू माझ्याबरोबर राहा आणि माझा शिष्य हो असे मी कधीतरी तुला म्हणालो होतो काय?
सुनखताने मला उत्तर दिले, नाही, तुम्ही कधीच तसे मला सांगितले नाही. मी त्याला विचारले, आणि तू तरी असे कधी म्हणाला होतास काय की शिष्य म्हणून मी भगवंताच्या छत्राखाली राहीन? नाही भगवान, नाही. नंतर मी त्याला विचारले, जर मी तुला सांगितले नव्हते आणि तूही विचारले नव्हते तर मग सोडून जाण्याची भाषा तू करतोस याचा अर्थ काय? वेड्या, या दोष तुझा की माझा? पण भगवान, आपण सामान्य माणसाच्या शक्तीबाहेरील असे चमत्कार मला करून दाखवित नाही. सुनखत बोलला, अरे सुनखता, मी तुला असे कधीतरी म्हटले होते काय की तू मला गुरु म्हणून स्वीकार कर आणि मी तुझ्यासाठी असामान्य चमत्कार करून दाखवीन? नाही भगवान, तुम्ही असे कधीच आश्वासन दिले नव्हते. तू कधीतरी आपला असा विचार मजपाशी व्यक्त केला होतास काय की मी भगवंताचे शिष्यत्व स्वीकारीन, कारण तसे केल्यास ते माझ्यासाठी असामान्य चमत्कार करून दाखवतील, असामान्य चमत्कार करून दाखवितील? नाही भगवान, नाही. जर मी तसे बोललो नसेन आणि तूही तसा बोलला नसशील तर वेड्या माणसा, मला सोडून जाण्याच्या तुझ्या भाषेचा अर्थ काय? तुला असे वाटते काय की माझ्या धम्माचे प्रयोजन असामान्य चमत्कार करून दाखविणे अथवा न दाखविणे हा आहे? माझ्या धम्माचा उद्देश जो त्या धम्मानुसार आचरण करतो तो आपल्या दुःखाचा नाश करू शकतो, हा नाही काय? भगवान, असामान्य चमत्कार करून दाखवा अथवा दाखवू नका, तथागतांच्या धम्माचे उद्देश धम्मानुसार जो आचरण करतो त्याच्या दुःखाचा परिहार होऊ शकतो, हा आहे. सुनखत, जर धम्माच्या उद्देशाच्या दृष्टीने पाहता असामान्य चमत्कार केले न केले तरी त्याचे महत्त्व नाही, तर मग तुला चमत्काराच्या प्रदर्शनाचे एवढे महत्त्व का वाटते? पहा मूर्खा, ह्या सर्व प्रकारचा दोष तुझ्याकडेच येतो. पहा मूर्खा, ह्या सर्व प्रकारचा दोष तुझ्याकडेच येतो. भगवान, परंतु आपण मला वस्तू जातीचा आरंभ कसा झाला याचा साक्षात्कार घडवीत नाही. सुनक्खत, मी तुला कधीतरी असे म्हटले होते काय की तू माझा शिष्य हो आणि तुला मी वस्तुजातीच्या आरंभाचा साक्षात्कार घडवील? नाही भगवान, नाही. किंवा तू तरी मला असे कधी म्हणाला होतास काय की तुम्ही मला वस्तुजातीच्या आरंभाचा साक्षात्कार घडवा, म्हणजे मी तुमचा शिष्य बनेल? नाही भगवान, नाही. <clears throat> जर मीही तुला असे आश्वासन दिले नव्हते आणि तूही तशी मागणी केली नव्हतीस, मग हे वेड्या माणसा, मला सोडून जाण्याची भाषा करतोस याचा अर्थ काय? माणसाचे पाप नाहीसे करण्यासाठी वस्तुजातीचा आरंभाचा साक्षात्कार घडविणे अथवा न घडविणे हे माझ्या धम्माचे प्रयोजन नाही. अशा माझ्या धम्माचे प्रयोजन आहे. आरंभाचा साक्षात्कार घडविणे अथवा न घडविणे हे माझ्या धम्माचे प्रयोजन आहे असे तुला वाटते काय? माझा धम्माचे उद्देश जो त्या धम्मानुसार आचरण करतो तो आपल्या दुःखाचा परिहार करू शकतो, हे नव्हे काय? भगवान, वस्तुजाताच्या आरंभाचा साक्षात्कार घडविला अथवा न घडविला तरी तो तथागतांच्या धम्माचा उद्देश नाही. तथागतांच्या धम्माचा उद्देश जो त्या धम्मानुसार आचरण करील तो आपल्या दुःखाचा परिहार करू शकतो. तो आपल्या दुःखाचा परिहार करू शकतो हे आहे. परिहार म्हणजे दुःखाला नाहीसं करू शकतो, दुःखाला कमी करू शकतो. म्हणजे परिहारचा म्हणजे दुःख कमी करता करता तो दुःख नाहीसं करू शकतो, दुःख कमी करू शकतो, अधिक कमी करू शकतो आणि दुःख नाहीसं करू शकतो, असं त्याचा अर्थ होते. सुनखत, जर धर्माच्या उद्देशाच्या दृष्टीने वस्तुजाताच्या आरंभाचा साक्षात्कार घडविला वा न घडविला हे जर महत्त्वाचे नाही, तर मग तुला तरी त्या साक्षात्काराची आवश्यकता काय आहे? ह्या संवादावरून स्पष्ट होते की धर्म रिलिजन ह्या कल्पनेत वस्तू जाताच्या आरंभाचा साक्षात्कार झाला, साक्षात्कार ह्याला महत्त्व नाही. धम्माच्या कल्पनेत ते नाही. धम्माच्या कल्पनेत ते नाही. म्हणजे इथं हे गोष्ट समजण्यासारखी गोष्ट आहे का एखाद्याने बा मी साक्षात्कार दाखवा तर मी तुझ्या धम्मात येतो, तर मी तुझा धर्म स्वीकारतो, असा भगवंतानं कधीच म्हटलं नाही. किंवा धम्म स्वीकारतो बा, नाही. भगवंत म्हणतात तुझ्या दुःखाचं नाहीसं, तुझं दुःख नाहीसं करण्याचा मार्ग इकडं आहे, तुला पटलं तर घे, जबरदस्ती नाही आहे. कारण भगवंताच्या धम्मामध्ये वळणं हे सामान्य माणसाचं काम नाही आहे. ते ज्याच्याकाशी काहीतरी कुशल कर्म आहे तोच इकडं वळू शकतो. सगळ्यांच्या बच्ची गोष्ट नाही आहे. बाकी सगळे अंधश्रद्धा, कर्मकांड अंधारातच राहतात, पण धम्माकडे वळणं हे फार बलाचं काम आहे. तिकडं फार कमी लोकं वळतात, नाही तर फक्त लेबल लागलेलं आहे आपल्याला बाबासाहेबांमुळं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळं आपल्याला लेबल लागलं आहे, बौद्ध झाला बा धर्माचा. त्याला वाटतं बापा बा काय आहे, मेटच भेटलं. पण भगवंतांनी काय म्हटलं, जो माझ्या धम्मानुसार आचरण करतो त्याचाच दुःखाचा परिहार होते. नाही तर एखाद्याला असं वाटतं का मी बौद्ध धर्माचा हवा, माझं दुःख कोणा, मी मग मी दुःखी काऊन असं वाटतं. असं भगवंतांनी सांगितलं, आचरण त्याच्यानुसार जर तुम्ही चालसाल तर आपल्या दुःखाचा तुम्ही दुःखाला दूर करू शकता. मग कुठल्याही प्रकारचं दुःख असू द्या, शरीराचं मानसिक दुःख असू द्या किंवा शारीरिक दुःख असू द्या. माणसाचे दोन महत्त्वाचे दुःख आहेत, एक शारीरिक दुःख, एक मानसिक दुःख. यामध्ये मग दुःख 12 प्रकारचे मोडतात, त्यामध्ये मग 108 प्रकारचे मोडतात. पण ठळकमध्ये दोन दुःख आपल्या याच्यामध्ये मोडतात, ते आहे एक शारीरिक दुःख, एक मानसिक दुःख. हेच तर लय मोठं दुःख आहे, याच्यावर असं धम्म सगळं आधारित आहे आपलावाला. या दुःखाला दूर कसं करायचं हा मार्ग भगवंतांनी सांगितलेला आहे. मानसिक दुःख, माणूस शरीराचं दुःख सहन करून घेईन. माणूस एखादा, मग ते स्त्री असो की पुरुष असो, शरीराचं दुःख सहन करून घेईन, पण मनाचं दुःख सहन झालं पाहिजे. मनाचं दुःख जर सहन नाही झालं तर काय करते माणूस? खतम, आता मी मरूनच जातो, आता माझ्या जगाचं मला जगूशच वाटत नाही, असं करते माणूस. मग तो कानी स्वतःला संपून टाकते. मानसिक दुःख सहन झालं तर मनुष्याला कानी मानसिक दुःख सहन झालं पाहिजे. शारीरिक दुःखाला सहन करण्याकरता मानसिक दुःख सहन झालं पाहिजे. ते मानसिक दुःख सहन करण्याकरता आणि मानसिक दुःख दूर करण्याकरता भगवान बुद्धाचा धम्म आहे. हे फक्त भगवंतांनी शिकवलं, जगात दुसऱ्यांना कोणी शिकवलं नाही एवढं बारीक, फक्त भगवंत सांगतात. शरीराच्या दुःखाला सहन करण्याकरता मनुष्याने मानसिकरित्या प्रबळ झालं पाहिजे, नाही तर भयंकर संकट येत राहतात, भयंकर संकट येतात आणि मनुष्य मग इथून थकून जाते, मनानं थकते, मानसिक थकते. इथून मग थकला तो डोक्यानं का मग तो स्वतःला नष्ट करू शकतो. पण जर तो धम्माच्या याच्यामध्ये राहिला, बल प्राप्त केलं तर तो त्याला सहन करू शकतो. असं या धम्मामध्ये तत्त्वज्ञान आहे. तर म्हणून आपण या धम्माच्या बलाने आपण ते प्राप्त कराल अशी मी आशा बाळगतो आणि इथेच थांबतो. साधू साधू साधू.